नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज आता आम्ही अंग बिंग धुवून एकदम ओके होऊन सगळी तयारी बियारी करून सगळे निघलेले आहेत. मम्मी, वहिनी आणि मामा ती अजून असतेच ती आता आणि वर्षीना आता बॅगा ठेवीत लावले.
कसं बोलतो असं दाखवतो का नाही काय करा.
<laughs> तर आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला स्वामींच्या मठावर. तर आता तिथे गेलो, दाखवतो तुम्हाला मस्त की. आता बघू जाऊ तिथं.
डबा घेते का खाऊचा नीट भरला नाही पाहिजे.
गरम गरम ना इकडे रास थंडी वाजतं. एसी विसी गरज नाही वरली, एसी रूम होती तरी पण फॅन फॅन पण कमी करून झोपलेलो. म्हणजे मी झोपलेलो, ही अंग बिंग धवे होती कच, मी एक झोप मारली फटक्यान, बस झाला.
बस एकच राहते नाही तर काय नाही ना.
ठेव ते अजून एक ठेव फक्त, कोणची होती लाल कलरची.
मामीची बात.
तर काहीच चला आता डायरेक्ट जातो, तुम्हाला दाखवतो कसा विषय. हे डिकी काय डिकी ना नसल्या की काय फायदा नाही डिका. एक चालत चालू आहे दर्शन घ्यायला. काय रे वेन काय आला वेन कुठं जायचं माहिती आहे तुला? हा मर्सडीज बघू शकतो भाई, मर्सडीज आणि शेवले क्रूज. इथं जायचं आम्हाला या साईडला वाटतं. कुठं जायचे? इकडे जायचे का? मग इकडे जायचे. ठीक आहे, चाललो आता आम्ही. दर्शन घ्या गाईज. बघूया, खतरनाक केले. मी पहिल्यांदा आले, म्हणजे लहानपणी आलतो एकदा, आठवण आहे, पण आता तर पहिल्यांदा आले. गाईज मस्त आहे की दर्शन करून आलो, एकदम भारी दर्शन आला, काहीच गर्दी वर्दी नव्हती, लय मजा आली. गाईज आता चाललो आम्ही दुसरे कुठं तरी जायचं वाटतं, बघू दाखवतो तुम्हाला. आता जातो पार्किंगमध्ये. पहिले मामा नव्हता आला आमच्या, मामा का करतो मी गाडीनंच राहतो करतो, मी आलतो मागं पण करतो, पण तो ना आला तो गाडीनं झोपले. तर डायरेक्ट जातो आता. ठीक आहे चला. डोसा विसा इथं एकदम प्रॉपर बघूया तुम्ही. चला जातो डायरेक्ट आता. गाईस तर आता आम्ही दर्शन विर्शन घेऊन झाला, आता आलो परत.
तर स्वामींच्या मठात स्वामींच्या मठात जायचं,
आता कुठं जायचं मामा? समाधी मठात जायचे. बघू आता जातो आम्ही आणि तुम्हाला पण दाखवतो कसं काय आहे त्या नंतर राजवाडा.
नंतर राजवाडा.
काय आता आलो समाधी जवळ, मंदिर बघू शकतो मी.
ते दुःख विकार नाही इथे एवढे. काय आता म्युझियम बघायला बघू शकता, म्युझियम आहे ह्यो. इथं पण घर आहे. हम्म, अजून इथे यांच्या गाड्या बिड्या लागल्या ना एकदम टॉप लेवलच्या, एकदम आर्मीच्या जुन्या काळातल्या वाटतं. प्रॉपर सगळे विकतो. यो काय याचा काय विषय, याचा काय विषय, यो काय करतो इथं? चला चला रे फटाफट, लय टाइमपास असतो रे यांचा. गाईज आल्या हो आता. पाळणा बघा, पाळणा, या पाळणा मी पण पाळणा बोलतो. सिटी बघा एकदम जुनी, एकदम खतरनाक वाटतं. पण तिचा फोन येतो, एक मिनिट थांबा गाईज. गाईज आम्ही वरती म्हणजे फोटो बिटो काढले होतो, तर त्याने धमकी दिली आम्हाला, करतो पाचशे रुपये फाईन करतो, कसं थोडा पिसाला नाही माझ्यावर, म्हणून आम्ही मोबाईल बंद केला गप. पण किरण तरी मग अरे होता, तर तो करतो थांब फोन लावतो फोन लावतो. मग आम्ही ठेवून दिलं, जाऊन दे चल बरं. त्याचा ऐकला थोडासा, नाही तर त्याला बांधून ठेवलं असतं बाजूला, माहिती नाही आम्ही कोण आहे. हा मामी जागाच बघला आम्ही आता सगळा बंधू बिंदू का सगळ्या जुन्या काळातल्या गाड्या बिड्या सगळ्या एकदम प्रॉपर होता सगळा, एकदम खतरनाक बघायला लय भारी वाटला होता मस्त की बघला. अशा सगळ्या जुन्या गाड्यातले काळातल्या गाड्या होत्या, म्हणजे बारीक मोठ्या नाही खेळणं वाघा वेगाचा.
खेळणे वगैरे वर वाघांचे कातडे, अस्वलीचे अस्वल,
अजून काय काय होता बंधू बिंदू का सांगा, वाघ चित्त बित्त मग लय लय होतं.
अं, बंदुकी, तलवारी, गन, भाले.
आणि परत ते काय आ- अजगर नाही, सॉरी काय तो मग बिगर ते सगळं ओरिजिनल असं, म्हणजे मला नव्हतं ओरिजिनल वाटत, नंतर फोटो टाकतो.
मग
ओरिजिनल वाटत नव्हतं मला, तर डुप्लिकेटच वाटत होता. मामावर तर ओरिजिनल आहे म्हणून ठीक आहे. चला आता आता कुठे यायचो मामा? चलो कसा हॉर्स रायडर दिसत रे सेम.
बोलतो काय एकदम मग एकदम काय तो काय शब्द आहे जे आपले नेहमीचे.
परत एकदा काय सीएनजी भरीत लावले. येऊन दे येऊन दे, बघू आता किती वाजता. अख्खी बट्टी झाली आता, पेट्रोल गाडी चालू होती. काही अख्खी बट्टी आलती आठ किलो पन्नास की बघ आठशे रुपयाची बसली, म्हणजे टोटल आठशे रुपयाची. काही नाश्ता करायला आलो इथं हॉटेलमध्ये, बघू काय चांगला नाश्ता भेटतं का. काही मिसळ पाव मागवले, मिसळ पाव येई त्यांचे मिसळ पाव आलेले. आमचा वाटतं डोसा आहे, डोसा आहे. ये मम्मी टेस्ट कर.
नाही तर होईल
ओके वेन खा, ओके का?
आईच्या कसला खात आमचा खाऊन झाला तरी पण ह्यो खाता अजून. तो बघ का ना का खाऊन दाखव कसा खात, दाखव खाऊन, खाऊन दाखव कसा खातान. मोठा घे, मोठा घे ना, असं लांब घे ना, लांब. हा हा शाबास शाबास. आता खाऊन दाखव, खाऊन दाखव. पती पी दिदी बघतो. हा दाखव, शाबास शाबास. नाकान जाईल चुकून. लिस्टीप लावले वाटाणा अख्खे. गाईस तर आता खाऊ पिऊन झाला, नाश्ता विष्टा करून झाला, आता चाललो आम्ही परत ऑन रोड. का आला आता मग आम्हाला माग पाठवले झाले, यांचा कारभार फिट झाले. आम्ही बसलो आता बादशाह आईस पैसे एकदम, काय टेन्शन नाही. काय आले यो यार आले जरा.
तर कोण राहिला तिसरा?
गाईज आता लय व्याका झोपाल ते मामा, काय झोपलेलो मी, कधी झोपलो काय पत्त्यात नाही लागला. आता आम्ही आलो कुठं, तुळजापूरला ना मग तुळजापूरला आलो होता, दर्शन घ्यायला चालले आहो. मला भास मारतोय. तुळजापूरला आता दर्शन घेतो. काहीच गर्दी बघा, गर्दी गर्दी बघून गप परत चाललो, मग दर्शन घेतो. एवढी गर्दी आई शपथ, पाच एक तास लागतील बहुतेक. सगळी परत चालले गप इथं. गाईत दर्शन विर्शन घेऊन आलो आम्ही तर, तुम्ही पण घ्या इथं ना, लय गर्दी आहे इथं. यांचं लगीन करा तिथं आल्या वाटतं, बघू आता. आता आम्ही फायनल दर्शन विर्शन घेऊन आलो.
आपल्याला काय देईल असा
पेरू बिरू काही आल्यान, आता निघलो. आणि टाइमपास गाडी जरा या करते, असेंबल करते.
घेतलेली आणि
किंडरचा घेतलेला भाई, दिसला तर लहानपणाची आठवण आली म्हणून घेतला.
एक सुपर डुपर,
आणि अजून काय,
super duper.
Seven up. चला आता चाललो कुठे यायचं आता, चला जिथं जाऊ तिथं दाखवू. काहीच पंढरपूरमध्ये एंट्री केलेली आहे आम्ही आणि सध्या गाडीला पार्किंग स्वतः पार्किंगच भेट भेटत नाही.
इकडे इकडे नाही कुठे दाखवलं.
कुठं गाडी लावायचा विचार भरले, गर्दी मरणाची.
डोकरा डोकरी एखाद धक्का बसला.
<laughs>
हो, आगाऊ बोलतोय आता.
पंढरपूर गाईज, आता गर्दी कमी आली, ठीक आहे गाईस. आता गाडी लावली पार्किंगला, आता चाललो आम्ही दर्शन घ्यायला, म्हणजे मुख दर्शन घेऊ बहुतेक करून. तर बघू आता जात आहो, सगळी चालले आता मस्त पैकी जात आहो. दिसलं सर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर पंढरपूर. चलो गाईस चलो. चप्पल चोर नको व्हायला मामा, कुठे वरती ठेवले मामा? माय पण ठेवा, माय पण ठेवा, माय पण चोर नाही आले पाहिजे. घ्या. आई शपथ, मामाचा हात नव्हता मामा. पोचतो मामा पोचतो. ये पियन मुख्य दर्शन घेतो गाईज आम्ही, कारण की गर्दी एवढी आहे ना, बघ तुम्ही गर्दी लय आहे, लय गर्दी आहे. तो आतमध्ये म्हणून गेलो नाही. तुम्ही पण इथनाच बघा आणि पाया पडून घ्या गाईज. पाया पडा गाईज, पाया पडा गाईज. आता परत आम्ही मुख्य दर्शनाच्या लाईनीत लागलो, म्हणजे ती दरवाजाजवळ, म्हणजे आतमध्ये जातो मंदिराचे त्या लाईनीत. मग अशी बाहेरशी घेतला, आता आतमध्ये घ्यायला चाललो. ही लाईन जरा आता बदलवली, पहिले मंदिराच्या बाजूशी होती, आता थोडीशी लांबशी गेली, तर आम्हाला भेटलीच ना पहिले, म्हणून आम्ही बाहेरशी दर्शन घेतला. नाही इथले नंतर तिथल्या माणसाने विचारलं तर ते इकडं पुढं आहे लाईन, तिथनं चालू होतं. मग आता इथनं चाललो, बघू शकतो आता. तर आता आम्ही दर्शन घेतो. इथं फोटो व्हिडिओ अलाउड नाही, फक्त लाईनीन इथं कोण नाही म्हणून करतो मी पण. इथनं असं काय तरी जायचे गाईज. गाईज मस्त की विठ्ठल रखुमाईचं दर्शन एक नंबर झाला, लय बरा वाटला बघून, म्हणजे सपक्ष असा डोळ्यासमोर बघला. तर बस आता झालो आम्ही, आता चपला घेतो आणि बघू आता कुठं जायचे, कसा काय विषय पुढचा. बहुतेक तर घरी जायचा विचार आहे, तर बघू जर म्हणजे नाही जमला, म्हणजे आराम ड्रायव्हर मेन इम्पॉर्टंट आहे, जर नाही जमला तर आराम करू, वस्ती करू, नाही तर बघू घरी जाऊ. तर आता जातो डायरेक्ट, बघू शकतो आम्ही सगळे दर्शन घेतलेलं आहे एक नंबर. आता जातो. टोटल तीन वेळा दर्शन घेतलं आम्ही, म्हणजे पहिले बाहेर, नंतर थोडंसं आत गेलो, नंतर डायरेक्ट आत गेलो. आम्ही घरी चाललेलो, नानांना भेटायसाठी आले आहो. बरोबर आहे ना नाना? कसं वाटतं तुम्हाला येऊन इथं?
एकदम मजेत.
नानाला भेटला होता इथं. आता भाऊ आता आतमध्ये भजन चालू आहे. नाना अजून आहे नाही चार पाच दिवस. नानांची रूम बघायला, रूम हे रूम नानांची रेनोवेट केलं वाटतं ना. कोण आहे का? कोणच नाही गाईस, कोणच नाही. जेव्हा यायची सोय मग अशी झाली. हा हा चला चला ना.
लेफ्टला जा अगोदर, मग राईट.
हा चालेल चालेल चला.
तुम्ही बोलता नऊ वाजता.
काहीच परत एकदा सीएनजी भेटले आम्हाला फायनली. सीएनजी कुठे भेटले होती पण लई मेहनतीनंतर सीएनजी भेटले. आता सीएनजी भरतवले. अख्खी बाट्टे झालते, अख्खी बाट्ट्या. बघू आता किती वाजता सांगतो तुम्हाला. गाईस सात किलो सीएनजी भरली, सात किलो. नंतर हॉटेलवाल्याचे मी बघत होतो किती भरले त्यांनी. दोन हजारचं डिझेल भरले, एकवीस लिटर.
तो तू तू तुला खबर झालाय.
गाईज मागाशी आम्ही सीएनजी भरून निघलो ना, आता वाजले पावणे नऊ आणि एवढी भूक लागले बाबा, कुठं नॉनव्हेज हॉटेलच ना भेट, लय डोकावर झाले. ती तशी थांबले हो, बघतो काय भेटतं का. आता आम्हाला लागल हायवे. बाबा थांबू तर शकत नाही, लय भूक लागले. हा काय नाही, हो पण व्हेज आहे, व्हेज आहे तो बाबा. इथं अंडी बिंडी आहे ना तिथं, मी तर आता बिथं घेऊन खाईन फार. लय भूक लागले ताणून. काय तिथं आल्यावर Rahul biryani and Chinese सेंटरमध्ये तिथं आम्ही ऑर्डर केले. टकल्या वहिनी आणि ती तिकडे बसल्या आणि दादा सर इकडे बाहेर गेला काय तरी. बघू आता कशी चव आहे, कसा काय नाही. एवढा इथं मेन्यू कार्ड लावल्यान तर बोलून सोय नाही. रास लावल्यान इथं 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 सगळे लावल्यान. बघू आता टेस्ट कशी आहे. स्वतः भाई तो मालक बनवतोय आणि त्याची मम्मी आहे वाटतं, I don't know.
अवधा कशाला झूम करता?
बघू काय आला
अवधा झूम कशाला करत?
असा दाखवा ते काय त्या लांबकर दिसत नाही. मग काय तर सांग,
मला नाही माहित.
मग दाखवतोय आल्यावर दाखवतो काहीच तुम्हाला. आमचा पहिला चिकन सिक्स्टी फाय आले, चटणी आवडी तिखट आहे ना, बोलून पाहिजे, लय गरम आहे. तर मग जरा सस्तावाला घेऊन दे. ठीक आहे गाईस. तर चायनीज खाऊन झाला म्हणजे मग चिकन हंडी बिंडी चायनीज विनी सगळा मागवलेला. चिकन सिक्स्टी फाय सगळा कचाकच खाले. वियाने तर अख्खा खाला एकट्याने, औस आहे पण, आणि लगे हागून पण आला ना वियान. जागा जिथं खायचं तिथं हागायचा काय वियान, बरोबर आहे ना? नाही ठीक आहे चला. तर आता जातो आम्ही, बघू आता डायरेक्ट निघायचं वाटतं आकुर्ली. आकुर्ली म्हणजे पनवेलला डायरेक्ट घरी. गाईज मागच्या व्हिडिओ आम्ही निघलेलो सगळा करून खाऊ घेऊन, आता डायरेक्ट खोपोली पोचल्यावर मग व्हिडिओ बनवतोय.
गॅस भरतो इथं. आणि मला काय आठवण इथून नव्हती नाही, एक नंबर लय बेकार झोपते, झोपलो नव्हतं एवढे दिवस. तर बस आता काय नाही, झोपतो झोपलेलो मी लय बेकार, आवाज समजतच असतो तुम्हाला. आता डायरेक्ट घरी जायचं वाटतं. पाऊस एवढा बेकार पडतो बाबा, कसला लय खतरनाक वाटतं घाटांचं. तर बघू काय होतं, दाखवतो तुम्हाला. गाईस तर याही आम्हाला आता सोडले आणि आता माझ्या मोबाईलची काहीच इच्छा नाही, लय डोळं लय वेगळा झोपले. मी आता डायरेक्ट जातो आणि झोपतो. तर बस आजचा ब्लॉग एवढं होतं. तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.